श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी आज तुमच्यासोबत मी गुरुवारची स्वामी महाराजांची सेवा कशी करते ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि सेवा मी कशासाठी करते, कुणासाठी करते हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या इथे तुम्ही बघू शकतात. तर मी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती एका ताटामध्ये घेतलेली आहे आणि पाण्याने मी अभिषेक घातलेला आहे. त्याचबरोबर या इथे मी पंचामृतानेही स्वामींना अभिषेक करत आहे. तर पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर, तूप आणि मोहळाचा मध घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडीशी हळदही टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी स्वामी महाराजांना दर गुरुवारी अशा प्रकारेच आपणाला अभिषेक करायचा असतो. जर का तुम्ही गुरुवार धरत असाल किंवा कोणतं पारायण असेल, गुरुचरित्राचं पारायण, गुरुसारामृत, श्री स्वामी समर्थ सारामृताचं पारायण किंवा असेही तुम्ही वर्षाचे असेच गुरुवार धरत असाल स्वामी समर्थाचे, तर या इथे दर गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. जरी काही सेवा घडली नाही तर तुम्ही 11 माळी जप नाही, 1 माळ जप नाही तर 3 माळ जप ही अशा प्रकारे तुम्ही करून घेऊ शकतात. पण दर गुरुवारी तुम्ही अशा प्रकारे सेवा केली तरी चालेल. रोज सेवा केली तर ते तर आपल्यासाठी खूप चांगलं आहे, परंतु दर गुरुवारी मात्र करायलाच पाहिजे, कारण की स्वामींची मूर्ती ज्यांच्याकडे आहे त्यांनी अशा प्रकारे या इथे अभिषेक करायचा आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. अभिषेक नाही घडला तर त्यांच्या समोर बसून या इथे एक माळ तरी आपल्याला स्वामी समर्थाचा जप करायचा असतो. तर अशा प्रकारे मी तुम्ही बघू शकता स्वामी महाराजांना आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने अभिषेक घालून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी स्वामींचा अभिषेक करून घेतल्यानंतर आता आपणाला स्वामी महाराजांना जर तुम्हाला पाटावरती पूजा मांडायची असेल तर तुम्ही पाटावरती पूजा मांडून घेऊ शकता किंवा असं तुम्ही सर्व देवांपाशीही या इथे मी जसं दररोज देवापाशीचा स्वामी समर्थांची मूर्ती ठेवून घेते आणि पूजा करते. तर मी गुरुवारची पूजा या इथे मला आधी तर काहीच अनुभव नव्हता महाराजांची मूर्ती माझ्याकडे होती, परंतु जेवढं नामस्मरण होतं तेवढंच नामस्मरण करीत होते मी. अशीच आणलेली होती. अक्कलकोटला गेल्यामुळे माझ्या भायानी ही मूर्ती घेऊन आलेले होते आणि तेवढी त्यांची सेवा आम्ही आतापर्यंत केली नव्हती. परंतु एक अनुभव आला, असा अनुभव आला की खूप मोठा अनुभव आम्हाला आलेला होता. त्या कारणे मी तुम्हाला आताच नाही सांगू शकणार ते अनुभव, कारण की माझी अजून या इथे ही सेवा पूर्ण झालेली नाही. तर सेवा पूर्ण झाल्यानंतर, परंतु अनुभव दिला म्हणूनच मी ही सेवा चालू केलेली आहे. तर स्वामी महाराजांना तुम्ही हलक्यात घेऊ नका, खूप त्यांचा या इथे आपल्याला आशीर्वाद पाठीशी असतो, असतो म्हणजे असतोच, नक्कीच पाठीशी त्यांचा आशीर्वाद आपल्या असतो. तर मी या इथे तो अनुभव आल्यानंतरच मी या इथे संकल्प घेतलेला आहे 11 गुरुवाराचा. आणि जे आपल्याच्यानं घडतं ते तुम्ही या इथे देवाला नैवेद्य म्हणून दररोज दाखवू शकता किंवा दर गुरुवारी तर नक्की दाखवायचंच आहे. जरी आठवडाभर तुम्हाला नाही हे केलं, दररोज साखर ठेवली तरी चालेल, परंतु आठवडे दर गुरुवारी मात्र देवाला आपल्याला जर उपवास असला तर उपवासाचा नैवेद्य दाखवायचा आणि जर का आपल्याला उपवास नसला तर देवासाठी स्पेशल काहीतरी बनवायचं. महाराजांना कांद्याचे भजे खूप आवडतात. आठवड्यातून कधीही त्यांना खाऊ घालायचे, परंतु गुरुवारी मात्र कांदा लसणाचा कोणताही नैवेद्य स्वामी समर्थांना दाखवायचा नाही. आणि कोणतीही सेवा करताना मात्र तुपाचा एक दिवा आणि अगरबत्ती लावूनच सेवा करायची आणि त्याचसमोर ते एक ग्लास पाण्याचा ठेवायचा आणि स्वामी समर्थाची सेवा सुरू करण्याआधी श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आणि एक माळ जप करायचा श्री स्वामी समर्थाचा आणि नंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही जे ग्लासमध्ये किंवा कोणत्याही एका छोट्या भांड्यामध्ये जर पाणी ठेवलं असेल तर त्या भांड्यावरती हात ठेवायचा आणि नंतरच या इथे आपल्याला जप सुरू करायचा आहे. स्वामी समर्थाच्या जपमध्ये खूप या इथे प्रभाव असतो, खूप मोठा प्रभाव असतो. ज्यांच्यासाठी आपण सेवा करतो त्यांना ते पाणी आपल्याला पाजायचं आहे. किंवा जरी तुम्ही अशी जरी सेवा रोज केली तर आपल्या मुलांना किंवा घरातल्यांना ते पाणी पाजून टाकायचं आहे. तर या इथे आधी आपल्याला दादांकडून आपल्याला जे ज्यांच्यासाठी आपल्याला सेवा सुरू करायची आहे त्यांच्यासाठी आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, कुणाचं काही दुखत असेल, कुणाला काही प्रॉब्लेम, कुणाला नोकरी लागत नसेल, कुणाला कोणतेही प्रॉब्लेम असू जात, तर ती दादांकडून अगोदर आपल्याला मठातून सेवा घ्यायची आहे. तर मी सेवा ह्या का हे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ती सेवा मी या इथे करते. मी आरोग्य सेवा करते माझ्या बहिणीसाठी. माझ्या बहिणीला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तेव्हापासून मी दादांनी सांगितलेली आरोग्य सेवा सुरू केली आणि मी तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल, परंतु आताच माझी सेवा सगळं पूर्ण झालेली नाही, त्यासाठी मी या इथे तुमच्यासोबत शेअर करणार नाही. तर अशा प्रकारे मी ही पूर्ण सेवा करीत आहे. तर माझी आता सेवा संपतच आलेली आहे, परंतु तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, कारण की मी कोणते उपवास करते, कशाचे उपवास करते आणि स्वामी महाराजांची कशी सेवा करते हे तुमच्यासोबत मी सांगणार आहे. तर माळ जप करते वेळेस मात्र भुईला माळ टेकू द्यायचं नाही. मांडीवर जरी टेकली तर काही हरकत नाही, परंतु भुईला आपणाला काही बी अंथरूण घेऊन घ्यायचं आहे, कारण की जरी एखाद्या वेळेस चुकून जरी माळ आपली खाली आली तर भुईला टेकू नये आणि डावा हात आपला माळीला लागू नये, अशा प्रकारे आपणाला जप करायचा आहे. तर जप करताना आपणाला मधल्या बोटाने घ्यायचं आहे.
मणी जे आहे ते आपल्याला मधल्या बोटाने वडायचं आहे आणि जे आपल्या कणगुळीपसलं बोट आहे त्या बोटाने आणि अंगठ्याने या इथे आपल्याला माळ ह्या दोन्हीच्या मध्ये धरून तिसऱ्या मधातल्या बोटाने माळीचा जप करायचा आहे आणि गुरुमणी मात्र कधीच ओलांडायचा नाही. तर अशा प्रकारे मी या इथे जप करते आणि जेवढी होईल तेवढी मी सेवा, संकल्प असा घ्यायचा की जेवढी सेवा आपल्याच्याने होते तेवढीच सेवा देवाला सांगायचं की माझ्याच्याने जेवढी सेवा होते मी तेवढी करते. तर असं नाही की आपल्याला दादांनी सेवा दिली आणि आपण तेवढे जर नाही करू शकलो तर त्यासाठी आधीच महाराजांना आपल्याला स्वामींना म्हणायचं आहे की जसं माझ्याच्याने घडेल तसे मी तुमची सेवा करणार आहे, तर मला तुम्ही तुमची सेवा करण्याची ताकद द्या आणि माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, माझ्याकडून कुठेही खंड पडू देऊ नका. अशा प्रकारे स्वामींना आपणाला विनंती करायची आहे आणि संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प करण्याआधी आपणाला स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिर असेल तिथे जवळ तर तिथे दत्त मंदिरामध्ये जायचं आहे. नारळ घ्यायचा आहे एक आपणाला, ते नारळ आपल्याला वरचं जाटा काढायच्या नाहीत, तसंच अखंड नारळ घेऊन आपल्याला स्वामी समर्थाच्या किंवा दत्त मंदिरामध्ये जाऊन संकल्प घ्यायचा आहे. आपलं गोत्र बोलायचं आहे, आपण कुणासाठी सेवा करत आहात ते बोलायचं आहे आणि तिथं अगरबत्ती लावून आणि नारळावरती एक फूल ठेवायचं आणि खडीसाखर ठेवून पाया पडायचं आहे. सेवेमध्ये जर कधी एखाद्या वेळेस खंड पडला तर ते पण आपल्याला आधीच सांगायचं आहे की मी परत तरी सेवा सुरू करील किंवा तिथून पुढे मी ते जे उपवास धरलेला ज्या ज्या टायमाला आपल्याला विटाळ पडलेला आहे, कारण की कुणी गेलेला असेल आपल्या भावकीमध्ये, नाहीतर कुणी बाळातीन झालेला असेल, नाहीतर आपला असा प्रॉब्लेम असतो महिन्याचा, तर तो मी गुरुवार या इथे सोडून देऊन तसंच मी पुढे पण सुरू ठेवणार आहे, असा संकल्प आधीच घ्यायचा आहे आणि नंतर सेवा या इथे आपल्याला स्वामी महाराजांची सुरू करायची आहे. कारण की आधीच सांगून आपण देवाला ठेवलं म्हणजे ना आपल्या सेवेमध्ये कोणताही अडथळा येणार नाही. सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला स्वामी महाराज जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे स्वामी महाराजांची, तिथे आपल्याला आधीच त्यांच्या खाली हळदीने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आपल्या गावरान गाईचं आणि त्यांनी स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. जर गावरान गाईचं आपल्याला गोमूत्र नाही भेटलं तर गंगाजल टाकून आपल्याला या इथे स्वास्तिक हळदीनंच काढून घ्यायचं आहे. नंतर पूजा या इथे सुरू करायची आहे. तर मी अशाच तुम्हाला नवनवीन माहिती या इथे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देत राहील. अजून काही मी तुम्हाला पूजेविषयी जर तुम्हाला काही माहिती असेल तर ते पण मी माहिती या इथे तुम्हाला देत जाईल. माझ्याकडे जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यासोबत शेअर करीत जाईल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की तुम्ही शेअर करून सांगा, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय मी या इथे तुम्हाला काही सांगूही शकणार नाही. कारण की चॅनलला जर सपोर्ट भेटत असेल तरच माणसाला सांगण्याचा उत्साह येतो. तर या इथे तुम्हाला काही आरोग्यसेवा नाहीतर तुम्हाला कोणती सेवा पाहिजे असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, मला कमेंट करून सांगू शकता. कारण की मी दादांकडे जे तुम्हाला सेवा पाहिजे ते मी घेऊन तुम्हाला दादांकडून सेवा घेऊन तुमच्याकडे मी कमेंटचे तुमच्या प्रत्येक उत्तरे देत जाईल. तर जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, कारण की स्वामी महाराजांचीच आपणावर सर्वांवर कृपा आहे. फक्त स्वामी महाराजांची निस्वार्थपणे आपल्याला सेवा करायची आहे. दिवस रात्र त्यांचा आपल्या तोंडामध्ये जप चालू ठेवायचा आहे, त्यांची कृपा आपल्यावर नक्की होईल. तर देवाला फक्त आपल्या कांद्याचे भजी आणि तांदळाची खीर खूप आवडते. त्याचबरोबर हरभऱ्याची चणे डाळीची भाजी पण त्यांना खूप आवडते. तर अशा प्रकारे नवनवीन आपण देवाला नैवेद्य करून चारू शकतात. जरी काही नाही घडलं तर खडीसाखर ठेवली तर आपला नैवेद्य देव आपला स्वीकारतात. त्यामध्ये तुळशी पान मात्र नक्की ठेवायचा आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या इथे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.